Hi friends, welcome to Vidhya's Peachy Life. नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या, स्वागत आहे तुमचं विद्या's पीची लाईफमध्ये. तर हा माझा ह्या चॅनलवरती फर्स्ट इंट्रो व्हिडिओ आहे आणि ह्या चॅनलवरती मी काय काय शेअर करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. महत्त्वाचं म्हणजे पहिलं मी शेअर करणार आहे माझं डेली रुटीन, जे की माझ्या बाळासोबतचं रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डेली रुटीनचे व्हिडिओ, डेली रुटीनचे मिनी व्लॉग वगैरे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि हा त्याचबरोबर मदरहूड जर्नी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. 5 वर्षानंतर बेबीचा जो अनुभव मला आहे, 5 वर्षानंतर आई होण्याचं सुख जे मला लाभलं आहे, 5 वर्षात मी काय स्ट्रगल केलं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर मी मेकअपचे ब्युटी रिलेटेड ज्या काही व्हिडिओ असतील, ब्युटी रिलेटेड ज्या काही टिप्स असतील त्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे अजून एक गोष्ट, ती की नवीन यूट्यूबर्सला तुम्हाला नक्कीच मदत ठरेल. माझं एक चॅनल होतं यूट्यूब चॅनलवरती VRB recipes म्हणून, तिथे माझे 8,500 सबस्क्रायबर होते आणि तिथे मी खूप साऱ्या चुका काही केलेल्या आहेत, त्याचा मला बराचसा अनुभव आला आहे. तिथे मी व्हिडिओ शेअर करत नाही आता काही कारणास्तव, तिथे खूप सारा अनुभव असं मी घेतलेला आहे आणि त्या चुका ह्या चॅनलवरती होणार नाही त्याची मी काळजी घेणार आहे. आणि नवीन जे यूट्यूबर्स आहेत त्यांना देखील त्याची मदत होणार आहे. तिथे काय काय मी चुकली आहे, कसे कसे व्हिडिओ आपण अपलोड नाही केले पाहिजे, काय आपण केलं पाहिजे, त्या अशा खूप साऱ्या टिप्स मी इथे शेअर करणार आहे ह्या चॅनलवरती विद्या's पीची लाईफमध्ये. तर
माझं यूट्यूबचं पेमेंट देखील आलं होतं, तिथे मला चांगल्यापैकी पेमेंट भेटलं होतं आणि माझी सगळी मेहनत वाया गेली माझ्या छोट्या छोट्या चुकांमुळे. तुमची मेहनत वाया जायला नको. जेव्हा आपण नवीन यूट्यूबर्स असतो ना, आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात आणि आपण चुका करतो. माझी एवढी मेहनत वाया गेली, तुमची मेहनत तिथं वाया जायला नको, ते इथे मी शेअर करणार आहे. नवीन यूट्यूबर्सला नक्कीच मदत ठरेल. त्याचबरोबर खूप सारे मेकअपचे व्हिडिओ, ब्युटी टिप्स वगैरे शेअर करणार, जसं की सिम्पल मेकअप कसा करायचा, ॲडव्हान्समध्ये मेकअप कसा करायचा आणि हा ब्युटी घरच्या घरी फेशियल कसं करायचं, घरच्या घरी हेअरकट वगैरे कसं करायचे, असे ब्युटी रिलेटेड मी व्हिडिओ इथं पोस्ट करणार आहे. ते प्रत्येक स्त्रीला हे चॅनल आपल्याला उपयोगी ठरणार आहे, प्रत्येक स्त्रीला हे चॅनल आपल्याला मदत करणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या छोट्याशा जीवासोबत ह्या छोट्याशा जीवाला सांभाळून कसं सगळं मी एकटी मॅनेज करते, एकटी कसं सगळं करते, घरातली कामं वगैरे, तर ते देखील शेअर करणार आहे. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ मी शेअर करणार आहे. आणि हा Baby care tips वगैरे, आता बेबी खायला लागणार आहे त्याच्या रेसिपीज वगैरे शेअर करणार आहे. त्याचबरोबर लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ असे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बरीचशी माहिती इथे मी शेअर करणार. नवीन आईला नक्कीच हे हेल्पफुल ठरणार आहे. जो माझा अनुभव आहे ना, एक्स्ट्रा मी काहीच सांगणार नाही, जे रिअल आहे तेच मी सांगणार आहे. माझे काही अनुभव आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आई होण्यासाठी, आईचं सुख लाभण्यासाठी 5 वर्ष मी काय सहन केलं आहे, काय काय मी बघितलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अर्थात माझी आई होण्याची जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ह्या छोट्याशा लहानग्यासोबत माझं अगदी त्याचं बालपण व्हिडिओद्वारे जपलं जाणार आहे. चला, कुठल्याही टॉपिकवरती इंटरेस्ट असेल तर नक्कीच विद्या's पीची लाईफचा भाग व्हा.